जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं तिसऱ्या ब्लॉगमध्ये. तर मी दोन ब्लॉग सोडलेत, पण मला काही रिस्पॉन्स नाही आला चांगला. तर आता तिसरा ब्लॉग काढतोय मी. मी आलेलो तपोवन रोडला, ऑर्डर द्यायला आलतो. पहिली ऑर्डर दिली तपोवन रोडला. हा रोड तपोवन रोड आहे, तपोवन मेडिकल. तर आता इथं एक ऑर्डर दिली पहिली, म्हणलं आता इथं ब्लॉग स्टार्ट करावा आता नाही का. काल नाही काढला, आज काढावा म्हणलं, त्याच्यामुळे आज काढलाय ब्लॉग. बघू काय होतंय काय नाही.
अच्छा, ठीक.
मित्रांनो, हा जो रोड आहे ना, हा बघा, हा रोड हा रोड संभाजीनगर रोडला मिळतो. इथं बघा, हे पुढे इंद्रायणी हॉटेल आहे. इंद्रायणी हॉटेल म्हणजे ते संभाजीनगर रोडला, तपोवन रोडला सगळ्यांना माहिती असेल ना इंद्रायणी हॉटेल नाही का. इंद्रायणी हॉटेल म्हणलं का संभाजीनगर रोड तपोवन. तर आता इकडे ऑर्डर दिली मी आता जस्ट, पण आता काय ऑर्डर पडली नाही. चाललोय आता सावळीत. सावळीत जादा ऑर्डर असतात, सावळीत चाललोय आता, बघू. चलो, ऑर्डर पडलेली मुकुंदनगरचं सॅफ्रॉन कॅफे, बॉम्बे बेकरची ऑर्डर पडली. आता बघू, ऑर्डर पडली फायनली. आता आलोय न्यायला, बघू कुठं आहे, कुठं जायचं पाहिलं नाही अजून, पण ऑर्डर रेडी बघूया एकदा. हे सॅफ्रॉन कॅफे बिर्याणीची ऑर्डर होती, बिर्याणीची भरली. आता जायचं कस्टमरच्या लोकेशनवर, पाचशे मीटर द्यायची ऑर्डर. चाललो घेऊन, पाचशे मीटर द्यायची. ही आपली गाडी आहे, इथून जायचंय पुढून. आता जातोय, आता कस्टमरच्या लोकेशनला जातो आणि पार्सल डिलिव्हर करतो, मग बोलू. डिलिव्हर केलं आता, अजून काय ऑर्डर पडली नाही मला. आता इथं आलोय मी मुकुंदनगरच मध्ये, आता मुकुंदनगर. अजून काय ऑर्डर पडली नाही. ऑर्डर पडल्यावर आता बघू किती पडते काय पडत. चलो, मी सध्या डी एस पी चौकात आलेलो आहे, डी एस पी चौक आहे. आणि इकडे आहे का तारकपूरला रोड जातो बस स्टँडकडं नाही का, पत्रकार चौकाकडं. या साईडला लय ट्रॅफिक असते, ती बस आली का त्या साईडला फुल ट्रॅफिक असते. तुम्हाला दाखवतो, एक शूट घेतो तिकडं. आता तिकडे जाण्या लय ट्रॅफिक असते भरपूर, येडं होतंय माणूस तिकडे. बघा तुम्हाला दाखवतो, सिग्नल पडलं का लाईन लागते ट्रॅफिकची. वन वे रोड आहे, लोक इकडे येतात, त्यांची साईडीत नाही जात लोक. हे बघा आता, हे बघ वन वे रोड आहे बघ, ही गर्दी. सिग्नल पडलं का असा लॉच होतो इथं. वन वे रोड झालाय ना, इकडे रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ना वन वे रोडवर बघा हे ट्रॅफिक. एका टायमिंगला एकच गाडी जाणार, त्याच्यामुळे असं एवढं ट्रॅफिक होत आहे. हे रोडचं काम चालू आहे फास्टमध्ये आता सध्या नाही का, लय आवरलंय पटापट चालू आहे त्यांचं आता. पण हे ट्रॅफिक असं लागत बघा, एक लाईनला एकच गाडी चालणार, लाईनी चालतात गाड्या. हे तारकपूर बस स्टँड, हे तारकपूर बस स्टँड आहे.
आता इथून पुढे झालंय बरं का, इकडं इकडे ह्या इथून इकडं काम चालला, काम सगळं झालं आता. या बाई आता हे दोन्ही साईडचं काम झालं इकडचं बरं का, या साईडचं पण आणि या साईडचं पण. सिमेंट कॉन्क्रीट रोड एकदम भारी झालाय. फक्त आता ते तेवढा पट्टा राहिलेला आहे. याच्यावर एक व्हिडिओ शॉर्ट बनवलेला आहे मी, तुम्ही बघा नसेल पाहिला तर. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा. काम झालं असलं फुल ट्रॅफिक असते डीएसपी चौकात. इकडे पत्रकार चौकात ते डीएसपी चौकात मधल्या रोडचं काम चालू आहे, इकडे फुल ट्रॅफिक असते, नको नको होते.
A few moments later.
तर स्वागत आहे आपलं चॅनल मध्ये. बघा संध्याकाळ झाली, आता चाललोय ऑर्डर आणायला अक्कीज बर्गर कॅफे प्रोफेसर चौकात. तर आता पार्सल घेतो आणि कुठं जायचंय बघतो, मग बोलू आपण. इथं अक्कीज बर्गर कॅफे घेतो पार्सल. आता आपण पार्सल घेतलंय. हा प्रोफेसर चौक, इथं फुल गर्दी असते, इथं संध्याकाळी फुल गर्दी असते या साईडला आणि या साईडला. संध्याकाळी इथं या एक दिवस तुम्हाला कळेल किती गर्दी असते. चला जातो लोकेशनला कस्टमरच्या. हा आहे भिस्तबाग चौक, इकडं श्रीराम चौक जातो या साईडला, इकडं नगरचं डीमार्ट या साईडला, इकडे नगरच्या डीमार्टकडे जातो. ही बिल्डिंग बघा इथं किती मोठी बिल्डिंग झाली आहे बाई, एक नंबर बांधकाम झालं इथं, लय मोठी बिल्डिंग झाली बरं का. पीओपी वगैरे कसलं भारी केलंय, नगरकरांना आनंद आहे. हो इकडं बघा, मी आलाय आता इथं आपला गाडीवाला सावली नाका रोड, सावली नाका, इकडं सावली नाका आहे आणि इकडं डीमार्टकडं मनमाड हायवेला रोड जातो इकडं. शिर्डीची पालखी बोलेगाव फाट्याच्या पुलावर थांबलेलो आहे. या साईडला पूल आहे इकडं, या साईडला बोलेगाव फाट्याचं पूल आहे. आणि मी इथं थांबण्याचं कारण बघा तुम्हाला दाखवतो इथं आता बोलेगाव फाट्यात धूळ किती बघा आता इकडं. हा हे बघा धूळ किती धूळ आहे बघा ही.
मजा नहीं आ रहा है।
याच्या दुप्पट संध्याकाळी तर इतकी गर्दी असते इकडे, मोठ्या ट्रका बिका वाहतात ना, लय धूळ निस्ता फुपाटा
बात तो सही है।
राडा विषय. तर आपल्याला इकडे जायचं, खाली इकडे जातो मग पार्सल देतो. हमने ना अभी पार्सल डिलीवर कर दिया है, अभी जा रहे हैं नेक्स्ट ऑर्डर के लिए, पर अभी क्या ऑर्डर गिरा नहीं, देखते हैं ऑर्डर कब गिरता है. चलो अभी दोस्त के पास मिलते हैं अभी जाके. होय निखिल तरी
Two hours later.
शॉर्मेची ऑर्डर घेतली, चाललोय आता द्यायला, डेंटल कॉलेजला चाललोय आता. बघू हे ट्रॅफिक इकडं. हे आज बाजार आहे ना एम I D सीचा, त्याच्यामुळे इकडे फुल ट्रॅफिक असते. मोकार राडा. एम I D सीचा बाजार, रोडलाच गाड्या लावल्या सगळ्या इकडे. एम I D सीचा बाजार आहे सगळा. हे सगळं ट्रॅफिक जाम झालंय इथं. तर गाड्या रोडलाच लावल्या सगळ्या. रोड आहे इथं पलीकडं, तिथं गाड्या लावल्या. चला, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये. आतासाठी एवढंच, धन्यवाद.